नमस्कार मंडळी, मी सच्या. आज कार्यक्रम होता सत्कार गुरु शिष्याचा. हे हा कार्यक्रम होता आपल्या दाताळ्यामध्ये. माननीय देवरावभाऊ भोंगळे आणि माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार हे कार्यक्रमाला मेन मुख्य पाहुणे होते. मग नामदेवभाऊ तयारी करत होता फटाके फोडायची. मग स्टेज वगैरे चांगला सजवून होता. मग लगेच एंट्री झाली राहुलभाऊ पावडे यांच्यानंतर. मग त्याच्यानंतर लगेच एंट्री झाली देवरावदादा भोंगळे, हे राजुरा विधानसभा क्षेत्राचे आमदार. त्याच्यानंतर मग त्यांच्यासोबत फोटो वगैरे, मग सेल्फी वगैरे घ्या सगळेजण तयार झाले. मग फटाके वगैरे फुटले, कारण ते आपले सुधीरभाऊ मुनगंटीवार येणार होते, हे बल्लारशाह विधानसभा क्षेत्राचे आमदार. त्याच्यानंतर मग त्यांच्यासोबत लगेच भेट वगैरे सगळं सर्वांनी घेतली. मग आपले सगळेजण फोटो व्हिडिओ त्यांच्यासोबत काढायला लागले होते. मग हा कार्यक्रम आयोजित केला होता आपल्या भारतभाऊ रोहणे यांच्याकडून आणि आम्ही समस्त मित्रपरिवार. मग सुधीरभाऊ मुनगंटीवार आल्यानंतर मग लगेचच गर्दी वगैरे चांगली वाढून गेली होती. मग त्यांनी संत तुकडोजी महाराज यांच्या दर्शनासाठी गेले होते. मग आम्ही चलो, मग ते त्यांच्यासोबत सोबतच गेलो. मग त्यांनी स्टेजकडे जायच्या तयारी आले होते. मग सगळेजण त्यांच्या स्वागतासाठी तयार झाले. मग त्यांनी स्टेजकडे समोर समोर चालले. मग आम्ही पण त्यांच्या मागे मागे चाललो. मग ते नारेबाजी वगैरे चालू होती. मग ते फटाके वगैरे पुन्हा त्यांचा कार्यक्रम घेतला होता लड्डू तुला, त्यांच्या वजन वगैरे घेऊन मग त्याचा लड्डू घेतला होता. मग त्यांचा सत्कार वगैरे केला. मग ते भाषण वगैरे दिले आणि जेवणाचा कार्यक्रम चालू झाला. बाबूलाल पा कसा खाताय. मग ठीक आहे, धन्यवाद. फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. मग.